भवानी पेठेतील जेमिनी माता नवरात्र मंडळाकडून रामदिवाळी जल्लोषात साजरी. बहारदार लेझिमचा खेळ, दीपोत्सवाने अवघा भवानीपेठ राममय वातावरणात उजळून निघाला. अयोध्या येथे प्रभू श्रीराम लल्लांची मूर्ती प्रतिष्ठापनेच्या पार्श्वभूमीवर भवानीपेठ घोंगडे वस्ती परिसरातील जेमिनी सांस्कृतिक क्रीडा व बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं दीपोत्सव, फटाक्यांची आतषबाजी, बहारदार लेझिमचा खेळ सादर करीत रामलल्ला अयोध्या दिमाखात विराजमान झाल्यानिमित्त रामोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दरम्यान भवानीपेठ घोंगडे वस्ती परिसरात भगव्या पताका, सडा, रांगोळी, भगवे झेंडे, भगव्या टोप्या यामुळे अवघा परिसर राममय व भगवामय झाला होता. प्रारंभिक जेमिनी सांस्कृतिक व क्रीडा बहुउद्देशीय संस्थेचे आधारस्तंभ भाजपाचे ज्येष्ठ नेते तथा माजी सभागृह नेते सुरेश पाटील यांच्या उपस्थितीत सोमवारी सायंकाळी जेमिनी मातेची महाआरती करून प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची विधिवत पूजा करून परिसरात दीपोत्सव साजरा करण्यात आला. जय सियाराम, जय श्रीराम, जय जय श्रीरामच्या जयघोषात अवघा परिसर भक्तिमय झाला होता. फटाक्यांच्या आतषबाजीमुळे भवानी पेठेमध्ये दुसरी दिवाळी साजरी झाली. यावेळी जेमिनी सांस्कृतिक व क्रीडा बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या नवरात्र मंडळाकडून लेझिम खेळाचे एकापेक्षा एक सरस डाव सादरीकरण करत ढोल ताशा सोबत संबळाच्या मधुर स्वराच्या निनाद अशा जल्लोषमय वातावरणात बहारदार असा भगवे झेंडे हाती घेऊन युवकांनी लेझिमचा खेळ सादर केला. यावेळी तरुणांमध्ये अयोध्येचा उत्साह शिगेला पोचला होता. अयोध्येच्या सोहळ्यानिमित्त यावेळी जेमिनी मंडळाकडून भक्तांना प्रसाद वाटप करण्यात आलं. भगवान श्रीराम अयोध्येतील भव्य आणि दिव्य मंदिरात विराजमान झाले. 5 शतकानंतर राम भक्तांची स्वप्नपूर्ती झाली. आता या दिव्य मंदिरात आमचे रामलल्ला राहणार आहेत. तब्बल 500 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर आलेल्या या क्षणामुळे मन भावूक आणि आनंदित आहे. आज देशातील प्रत्येक नागरिकांची हीच भावना आहे. देशभरात आज उत्साहाचं वातावरण आहे. याच पार्श्वभूमीवर जल्लोष करण्यासाठी भवानीपेठ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आवाहनानुसार दिवाळी साजरी करण्यात आली, अशी प्रतिक्रिया माजी सभागृह नेते तथा भाजपाचे ज्येष्ठ नगरसेवक सुरेश पाटील यांनी यावेळी दिली.
आज भारत देशामध्ये 527 वर्षानंतर या ठिकाणी अयोध्येमध्ये राम मंदिराचं प्राण प्रतिष्ठापना माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांनी या ठिकाणी दिवाळी साजरा करा या भारत देशामध्ये अखंड भारत देश होण्यासाठी, यामुळं आज मोठ्या प्रमाणात या भारत देशात, महाराष्ट्रात, सर्व राज्यात या ठिकाणी आज दिवाळी साजरा झालेला असं दिसून येत आहे. काल रात्रीपासून मोठ्या प्रमाणात या भवानीपेठ घोंगडे वस्तीमध्ये अनेक मंडळाचे लोक, जेणेकरून आज सकाळवरून आपल्या नरेंद्र मोदी साहेबांच्या लाईव्ह आणि त्या ठिकाणी बघून सर्वजण अक्षदा सोहळा पार पाडलेला आहे. त्यानंतर गल्लोगल्लीमध्ये सर्व घरात हर घर भगवा, घर घर दिवा असं लावून या ठिकाणी आज सण साजरा झालेला आहे. या ठिकाणी दीपोत्सवानंतर लेझिम खेळलेले आहेत. अनेक पारंपरिक समूह म्हणजे जे काही खेळ आहेत ते सर्व खेळी या ठिकाणी करून दिवाळीपेक्षा मोठ्या प्रमाणात सण आज साजरा झालेला आहे. रामाचा आज प्रतिष्ठापना झाल्यामुळं आज जल्लोषाचा कार्यक्रम सर्व ठिकाणी होत आहे.
यावेळी बसवराज भाईकट्टी, बंडोपंत डोळे, बसवराज जाटगल, नरसप्पा मंदकल, सिद्धरामय्या पुराणिक, संगप्पा धनाश्री, माळप्पा कर्ली, आप्पा शहापूरकर, भीमाशंकर गंडाळ, सिद्धराम कर्ली, लिंगप्पा पुजारी, सिद्धराम यलदंडी, बिपिन पाटील, यल्लप्पा कर्ली, विजय कोळी, अंबादास पारट, अंबादास कोळी, मल्लीनाथ चोपडे, गंगाराम डोळे, यशवंत पुराणिक, बसवराज कर्ली, यल्लाप्पा कर्ली, प्रवीण कैरमकोंडा, रवी मंदकल, प्रशांत गाडेकर, गणेश गंदाळकर, व्यंकटेश जाटगल, प्रशांत गाडेकर यांच्यासह जेमिनी सांस्कृतिक मंडळाचे पदाधिकारी तसेच रामभक्त महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. हरिभक्त परायण मल्लय्या नारायण बोगा महाराज प्रतिष्ठान सोलापूर व मार्कंडेय जनजागृती संघ सोलापूर आयोजित श्री क्षेत्र पंढरपूर येथे अखिल आंध्र साधू परिषदेचं 58वी महासभा सोमवार दिनांक 29 जानेवारी ते 31 जानेवारी 2024 रोजी श्री श्री पराविद्यानंदगिरी माताजी, अध्यक्ष, अखिल आंध्र साधू परिषद यांच्या मार्गदर्शनाखाली दररोज पहाटे सुप्रभातम, सकाळी गीता पारायण, होम हवन, पूजा, भगवद्गीता पठण, हरिपाठ, चक्रभजन, सत्संग व महाप्रसाद होणार आहे. दिनांक 28 जानेवारी रोजी भव्य शोभायात्रेचं आयोजन आहे. या धार्मिक कार्यक्रमास सद्गुरू श्री गहिनीनाथ महाराज औसेकर, सह अध्यक्ष, श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती पंढरपूर, सद्गुरू श्री ब्रह्मश्री शिवपुत्र महास्वामीजी, श्री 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 बसवारूढ महास्वामीजी मठ ट्रस्ट सोलापूर यांची विशेष उपस्थिती लाभणार आहे. या धार्मिक कार्यक्रमास अन्नदान सेवा कार्यक्रम व देणगी स्वरूपात स्वीकारले जातील. आपले विनीत श्री मार्कंडेय जनजागृती संघ. संपर्क किशोर व्यंकटगिरी, 9552218641.